नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापूस बाजारभावाबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. कापूस भावावर एक आपण नजर टाकणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जवळपास कापसाचे सीझन हे आता संपत आलेले आहे. हे पूर्ण सीझन संपत आलेले असताना देखील शेतकऱ्याला पाहिजे तसा कापसाला भाव हा भेटत नाही आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. अजूनही कापसाला भाव लागेल या आशाने बऱ्याच प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी जो कापूस आहे हा आपल्या घरामध्ये साठवण करून ठेवलेला आहे. आता दरवर्षी आपण पाहतो, एखादी वर्ष तरी असे होते की शेतकरी भाव लागेल या आशाने कापूस शेवटपर्यंत साठवून ठेवतो व शेवटी कापसाचा भाव हा एकदम कमी येतो व त्या शेतकऱ्याचे जास्त नुकसान होते. त्यामुळे शेतकऱ्याला कापूस भाव वाढेल की नाही वाढेल याची चिंता लागलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण याचीच माहिती पाहणार आहोत की येत्या जानेवारी महिन्यामध्ये किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये कापसाला सर्वोत्तम भाव काय मिळू शकतो किंवा कापूस हा 8000पेक्षा जास्त जाऊ शकतो का. तर शेतकरी मित्रांनो, आजचे जे काही कापसाचे बाजारभाव आहेत, तर आज मानवतमध्ये कापसाला 7135 रुपये भाव मिळालेला आहे. त्यानंतर आष्टीमध्ये 7150 रुपये भाव मिळालेला आहे व किल्ले धारूरमध्ये 7050 रुपये भाव मिळालेला आहे व त्यासोबतच देऊळगाव राजामध्ये 6985 रुपये अशा प्रकारचा भाव मिळालेला आहे. हे जे काय आपल्याला 2-4 बाजार समित्याचे भाव मी सांगितले, फक्त माहितीस्तव सांगितले की सध्या राज्यामध्ये ज्या काय बाजारपेठ आहेत या बाजारपेठांमध्ये कापसाला कशा प्रकारे भाव मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जो काय शेतकऱ्याचा प्रश्न आहे की येत्या काही काळामध्ये किंवा जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये कापसाला कितीपर्यंत भाव मिळू शकतो, कापसाचा भाव हा 8000पेक्षा वाढू शकतो का, शेतकऱ्यांनी कापूस हा घरात दाबून ठेवावा का? तर शेतकरी मित्रांनो, जे काही बाजारातील अभ्यासकांचे म्हणणे आहे त्या बाजारातील अभ्यासकांच्या म्हणण्यानुसार येत्या जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये कापूस हा जास्तीत जास्त 7500 ते 7800 पर्यंत जानेवारी महिन्यामध्ये जाण्याची शक्यता आहे. परंतु कापूस हा 8000पेक्षा जास्त जाईल याची शक्यता कमी दर्शवण्यात येत आहे, असे देखील बाजारातील अभ्यासकांचे म्हणणे आहे. आता कापसाला भाव का मिळत नाही? तर शेतकरी मित्रांनो, याला जे काही आर्थिक कारणं असतात. तर शेतकरी मित्रांनो, बाजारातील अभ्यासकांच्या म्हणण्यानुसार ज्या शेतकऱ्यांना खरंच वाट पाहू शकतात किंवा नंतर उलीतिली कमी जास्त झाल्यानंतर शेतकऱ्याला काही फरक पडणार नाही. असे जे शेतकरी आहे अशा शेतकऱ्यांनी अजून बऱ्याच काही काळ आपला कापूस ठेवला तरी हरकत नाही. परंतु जे शेतकरी आपले जास्त नुकसान सहन करू शकणार नाहीत अशा शेतकऱ्यांना बाजारातील जे काही अभ्यासक आहेत त्यांचे असे सांगणे आहे की येत्या काही काळामध्ये आपल्याला थोड्या प्रमाणामध्ये चांगला भाव जर मिळाला, 7500 पर्यंत जरी भाव मिळाला तर शेतकऱ्यांनी आपला कापूस हा लवकरात लवकर विक्री केला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला चांगल्या प्रकारे भाव हा मिळेल व शेतकऱ्याचे जास्त नुकसान होणार नाही. व त्यावर देखील त्यांनी बोलताना सांगितले की त्यानंतर देखील जे काही कापसाचे भाव आहेत हे कदाचित 8000 पेक्षाही देखील वाढू शकतात, परंतु याची गॅरंटी, याची शक्यता कन्फर्म करता येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्याला वाटेल तसा, आपल्याला मिळेल तसा चांगल्या भावामध्ये कापसाची विक्री केली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.